आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. राज्य सेवांतर बदली कर्मचाऱ्यांच्या निवृत्ती वेतन योजनेबाबत महत्त्वपूर्ण स्पष्टीकरण, 15 जानेवारी 2026. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli Sir Classes चॅनलमार्फत लगेच आपल्याला पाहायला मिळतील. परिपत्रकसुद्धा समोर आपण पाहणार आहोत. राज्याच्या एका सेवेतून राज्याच्या दुसऱ्या सेवेत बदली किंवा नवीन नियुक्ती होणाऱ्या कर्मचाऱ्यांना लागू होणाऱ्या निवृत्तीवेतन योजनेबाबत महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाने महत्त्वाचे स्पष्टीकरण जारी केले आहे. 1 नोव्हेंबर 2005 नंतर सेवेत रुजू होणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीवेतन योजनेबाबत निर्माण केलेला संभ्रम दूर करण्यासाठी हे शासन परिपत्रक काढण्यात आले आहे. वित्त विभागाने शासन परिपत्रक क्रमांक अनिव 1009 प्रक्र 32 सेवा 4 दिनांक 18 ऑगस्ट 2009 रोजी प्रसिद्ध केले असून यामध्ये पूर्वी जारी करण्यात आलेल्या काही परिपत्रकांना रद्द करून सुस्पष्ट भूमिका मांडण्यात आली आहे. नवीन परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजना NPS कधी लागू? शासन निर्णयानुसार दिनांक 1 नोव्हेंबर 2005 रोजी किंवा त्यानंतर राज्य शासनाच्या सेवेत नियुक्त झालेल्या सर्व कर्मचाऱ्यांसाठी नवीन परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजना, New Defined Contribution Pension Scheme लागू करण्यात आली आहे. या योजनेनुसार कर्मचाऱ्यांना जुनी निवृत्तीवेतन योजना व सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी GPF लागू राहणार नाही. सेवांतर बदली किंवा नवीन पदावर नियुक्ती झाल्यासाठी स्पष्टीकरण. या परिपत्रकात स्पष्ट करण्यात आले आहे की 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी राज्य शासनाच्या सेवेत निवृत्ती वेतनयोग्य पेन्शनेबल आस्थापनेवर कार्यरत असलेला कर्मचारी त्याने त्याच किंवा अन्य विभागातील निवृत्तीवेतन योग्य पदासाठी अर्ज केला असेल 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी किंवा त्यानंतर आणि दिनांक 1 नोव्हेंबर 2005 रोजी किंवा त्यानंतर पदावर नियुक्त झाले असेल, अशा प्रकरणामध्ये दिनांक 12 जानेवारी 2007च्या शासन परिपत्रकात नमूद 1 ते 4 ह्या सर्व अटी पूर्ण झाल्यास संबंधित कर्मचाऱ्यास महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम 1982 सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी GPF लागू राहतील. अटी पूर्ण न झाल्यास काय? जर संबंधित कर्मचाऱ्यांच्या प्रकरणातील वरील 1 ते 4 मधील सर्व अटी पूर्ण होत नसतील तर अशा कर्मचाऱ्यांना नवीन परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजना NPS लागू राहील, असे शासनाने स्पष्ट केले आहे. जिल्हा परिषद अनुदानित संस्था व विद्यापीठांनाही लागू. हे स्पष्टीकरण केवळ राज्य शासन सेवेसाठीच नव्हे तर जिल्हा परिषद ज्या मान्यता अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था, अशासकीय महाविद्यालय, कृषी विद्यापीठे व त्यांच्याशी संलग्न संस्था ज्यांना सध्या जुनी निवृत्तीवेतन योजना व GPF लागू आहे, अशा ठिकाणी 1/11/2005 रोजी किंवा त्यानंतर नियुक्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना आवश्यक त्या फेरफारासह लागू राहील. पूर्वीची परिपत्रके रद्द.
ह्या स्पष्टीकरणासोबतच वित्त विभागाने दिनांक 24 फेब्रुवारी 2009 व दिनांक 16 जुलै 2009 रोजी जारी केलेली संबंधित परिपत्रके रद्द करण्याचे जाहीर केले आहे. शासनाचा उद्देश. या निर्णयामागील मुख्य उद्देश म्हणजे सेवांतर बदली झालेल्या कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीवेतन हक्काबाबत स्पष्टता आणणे, जुनी व नवीन निवृत्तीवेतन योजना यामधील संभ्रम दूर करणे, तसेच वित्तीय नियमाची एकसंध व समान अंमलबजावणी करणे. हे शासन परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत संकेतस्थळावर www.maharashtra.government.in या संकेतस्थळावर उपलब्ध असून महाराष्ट्र राज्यपाल यांच्या आदेशानुसार हे परिपत्रक जारी करण्यात आले आहे. परिपत्रक पाहण्याअगोदर हा व्हिडिओ उपयोगी वाटला तर लाईक, शेअर आणि Akil Tamboli Sir Classes चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. 18 ऑगस्ट 2009चे महत्त्वपूर्ण परिपत्रक. या परिपत्रकाचे आपण थोडक्यात स्पष्टीकरण बघितलेले आहे. हे पूर्ण परिपत्रक Akil Tamboli Sir Classes च्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता.